हं.
सुरू झाले.
हं?
बरोबर. नमस्कार, मी satyabhama saundarmal. आता आम्ही पोलीस अधीक्षक यांच्या का म्हणजे ऑफिसच्या कार्यालयाच्या ह्याच्यामध्ये, त्या उजेड बाहेर नसल्यामुळे आम्हाला थोडंसं वाहनाच्या ह्याच्यामुळे आम्ही इथं लाईव्ह करतोय फेसबुकला. आणि आज ह्या मायबापांची भेट घालून दिलेली लेकरासोबत. लेकरू सध्या तो मुलगा जो आहे तर तो सी डब्ल्यू सीच्या ताब्यात आहे, म्हणजे तिकडे काल त्यांनी निरीक्षणगृहात मुलगा टाकलेला आहे, पाठवलेला आहे बालकाच्या. आणि आज आई वडील भेटले त्याला त्याला आहे की नाही.
भेटलो त्याला. हो, ते वरचे सोशल कोणचं ते बारीक लेकराचं होतं, तिथे तर भेटायला म्हणून गेलो, तिथं सारे पोलीसच, चार पोलीस.
चार पोलीस होते त्यांच्या संग, आम्हाला भेटू नाही दिलं काय.
हो, कसं काय काय नेमकं आम्हाला फक्त आता बोलण्याचं थोडं संधी दिली, पण त्याच्या माठी मागे हे पोराला शिकवलेलं असं आमचे नाका नाबालक आहे ते अजून.
आमच्या पोराला शिकून ठेवलेलं आहे, नवे कपडे आणि बुटन ते साहेब म्हणते बुटन ते आम्ही घेतलेत, नवे कपडे आम्ही घेतलेत.
हो न काल कपडे बघताना वेगळे दिसले त्याच्या अंगावर, आज वेगळे बुटन फिटन सारं, म्हणजे त्याला शिकून ठेवल्यावानी केलंय का काय?
त्याला सगळे शिकून ठेवलंय आमच्या पोराला येईन
पोराचं म्हणजे असं म्हणणं आहे की तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका.
त्यांच्यावर गुन्हा दाखल करू नका म्हणते, मला सांभाळून.
म्हणजे ऍक्च्युली हे जेव्हा भेटले तेव्हा त्या पोराला ह्यांनी बोलले नाहीत की आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत, आम्ही काय करणार आहोत, असं काहीही बोललेलं नाही. कोणीच बोललं नव्हतं यांच्यातलं की आम्ही त्या लोकांवर गुन्हे दाखल करणार.
हो हो,
बोललं होतं का आपण?
कोणीच नाही नाही कोणीच
नाही नाही,
कोणीच नाही बोललं. तरी सुद्धा पोरगा असं म्हणत होतं की त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही केले तरच मी तुमच्या सोबत येतो.
तरी सोबत येऊन बी
आम्ही म्हणलोय नाही तसं
हा,
आम्ही
गुन्हे दाखल
हे असंच
म्हणलो पण नाही सर.
करायचे का नाही.
हा,
बोलले, हे फक्त भेटायला म्हणून थांबलेले होते.
हो
आणि मुलगा तसं ते एस पी कार्यालयातच आहे, पिंपळनेरचे जे अधिकारी आहेत मधुसूदन सर आहेत, तर त्यांची काही टीम आहे, काही लोक आहेत. तर काही गोष्टी मी कॅमेऱ्यासमोर नाही सांगणार, ज्या की कायदेशीर ज्या गोष्टी आहेत त्या नाही बोलणार मी. पण मात्र भेटत असताना त्या मुलाला ह्यांनी काहीही सांगितलेलं नाही की आम्ही गुन्हे दाखल करणार आहेत.
नाही, हो
मग त्या मुलाला काय माहित होतं की हे गुन्हे दाखल करणार आहेत म्हणून.
हो, हे हे गुन्हे दाखल करणार आहेत का काय?
आणि विशेष त्याच्यामध्ये म्हणजे हा हा मला प्रश्न पडतोय विशेष म्हणजे ज्या लोकांचा हा मुलगा ताब्यात होता ते सगळेच लोक इथं झुंडीने आहेत, ती लोक अद्याप इथून गेलेले नाहीत. आणि तो मुलगा तो अशा पद्धतीने म्हणतोय त्याला नवे कपडे घेतले. कपडे कोणी घेतले म्हणले?
हो, कपडे साहेबांनी घेतले म्हण, बुट साहेबांनी घेतले,
साहेबांनी घेतले.
हा
हे असं सांगितलं त्यांनी. आणि त्याला भेटायचं म्हणलं तर ते साहेब सारे पोलीस लोकच तिथे त्याला बो येऊ वाटत होतं आमच्या
ते म्हणले आमच्या ताब्यात आहे म्हणे आता पोरग.
हा म्हणजे आता ते पोरग त्यांच्या ताब्यात असल्यामुळं ते पोरग पण म्हणतंय की मला तुमच्यासोबत त्यांच्यावर गुन्हे दाखल केले तर आम्ही येणार नाही.
यायचं.
तर आता मुद्दा असा आहे की बाबा उद्या असे लेकरं कुठलेही लोक ताब्यात ठेवतील, मग अनेक वर्ष सांभाळतील आणि सांभाळल्याच्या नंतर पुन्हा आणतील आणि पुन्हा मायबापाच्या ताब्यात दिल्याच्या नंतर पुन्हा त्यांना म्हणतील की सांगा तुम्ही त्यांना की गुन्हा दाखल करू नका म्हणून.
हो
म्हणजे हे अशा पद्धतीचं जे वागणं आहे, जे काही आहे, तर मला असं वाटतं की जे जे ऍक्ट आहे, जे काही ज्युनाईल जस्टिस ऍक्ट आहे, तर त्या कायद्यातल्या काहीतरी महत्वाच्या तरतुदी आहेत तर ज्याचं उल्लंघन केलं जातंय I think असं आम्हाला दिसून यायला लागलेलं आहे. परंतु आता सध्या बाल कल्याण समितीकडं त्या मुलाचा ताबा आहे, तर बाल कल्याण समिती त्या मुलाच्या तपासण्या असतील काय असेल तर ते त्यांच्या अधिकारात ते लेकरू आहे. परंतु पोलीस अधिकारी त्याच्या जास्त याच्यामध्ये आहेत आणि ते लोक पण त्याला हे आहेत, बाजूनं बाजूनं आहेत, इथे झुंडीनं ते सगळे लोक थांबलेले आहेत. ते काही लोक मला बोलण्याचा पण आम्हाला प्रयत्न करू लागले, आम्ही बोललो नाही तर आम्ही त्यांना तेच कायदेशीर बाजू सांगितली की त्यांच्याकडे पैसे होते, हे होते, ते होते, आम्हाला सांगत होते. तर आमचं म्हणणं होतं की बाबा कायदेशीर कारवाई करायची, त्या लेकरू ताब्यात नव्हतं ठेवायचं, ते लेकरू चालत गेलं, एकटंच गेलं असं म्हणाले. पण चालत का गेलं, कधी गेलं, ते लेकरू हिसकावून घेतलं गेलं होतं, त्याला मारण्यात आलं, मार मारण्यात येत होतं. तो पोरगा एक वाक्य हेही बोललाय की मला ज्यांना सांभाळलंय ना त्यांच्यावर कारवाई करू नका,
हम्म हो, करू नका.
त्यांच्यावर कारवाई करू नका.
कारण त्यांनी जर मला आम्हाला नेलं नसतं ना
तर मी जगलो
तर मी मी
त्यांनी तर मी मेलो असतो असं म्हणलं.
नसतो, मी मेलो असतो म्हणून.
मेलो असतो आता.
ते फोन बंद कर. म्हणजे त्याचं हे म्हणणं आहे की काही लोकांना त्याला चांगलं सांभाळलेलं आहे, म्हणजे ते मुलगा त्याचा प्रवास दोन ठिकाणी झालाय, म्हणजे जे मारत होते ज्यांनी हिसकावून घेतलं होतं त्यांच्या ताब्यातून ते पोरगं गेलेले दुसरीकडे, जिथं पाली ठिकाणी त्याला तो आढळून आलाय ना, तर त्या पालीतल्या लोकांनी त्याला सांभाळले असं म्हणतोय तो.
हो.
पण त्याच्याबरोबर पोलीस अधिकाऱ्यांचं मधुसूदन सरांचं असं म्हणणं आहे की पोरगा आम्हाला सांगायला की ते लोक त्याच्या नावावर शेती करत होते, बरोबर आहे का नाही?
हो. हो हो, बरोबर आहे.
आता मला सांगा आपल्याला त्या लोक पंचवीस एकर नाही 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 पंचवीस त्यांना पंचवीस एकर शेती असेल त्यातली काही शेती करून देणार असतील.
पंचवीस एकर शेती करून देतो म्हणले त्याच्या नावावर. हो म्हणा साहेब म्हणले. अहो ते साहेब तसे म्हणले ना
ते साहेब
मग
पंचवीस.
म्हणले पंचवीस एकर.
तुम्ही तुम्हाला काय वाटतं लेकराच्या नावावर शेती केल्याच्या नंतर
हो तर मग देऊ ठेवून आपण तिथं.
हा,
हो ठेवूनच देऊ मग, आहे की नाही?
हो जाऊ द्या, पण त्याचा तरी फायदा होईल का नाही?
आम्ही म्हणलो शेती जर त्याच्या नावावर करीत असले तर मग राहून द्या त्याच्या
हो, म्हणजे इकडे भूमिहीन
पंचवीस एक एकर
त्यांच्याकडं.
मरण्यापेक्षा तिथं त्या
त्याच्या नावावर होत असले तर.
हा, तर राहून द्या तिकडं, आम्हाला असं वाटतंय.
लेकराच्या नावावर शेत होत असन, सात बारा आठ देत असतील तर मग ठेवायला तयार आहेत हे लेकर.
हो
आम्ही तयार येतो मग ठेवायला. त्याच्या नावावर जर शेती एवढी पंचवीस एकर देत असले नावावर करून तर राहून द्या मग पोरग त्यांच्याकडे
हो
पंचवीस एकर तर देणार नाहीत, पण दोन चार एकर जरी देत असतील, आहे का नाही,
तरी राहून द्या.
हो
हो,
म्हणजे त्याच्या पोटा पाण्याची तरी सोय होईल का नाही?
हो सोय होईल.
सोय होईल.
म्हणजे ह्या अशा पद्धतीचे जे काही आमिष दाखवले जात आहेत, मला असं वाटतं याच्या पाठीमागे हे आमिष दाखवण्याचा प्रकार आहे आणि पोरग प्रचंड प्रेशराईज आहे असं आमचं एक म्हणजे एक सामाजिक कार्यकर्ते आणि हे आतापर्यंतच्या मुलांसोबत काम करण्याचे जे अनुभव आहेत आम्हाला, तर त्यानुसार दिसून असं येत आहे, गाडीला जायचंय
हो.
इकडे ग हे, इकडे वा.
की मुलगा प्रेशराईज आहे आणि त्याच्यासाठी तो सी डब्ल्यू सी कडे जिथं सगळी यंत्रणा ही असते, म्हणजे त्याच्या काय म्हणतात ना ते तिथले त्यांच्या अखत्यारीत असतं आणि ते त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने निर्णय त्या लेकराच्या बाबतीत घेऊ शकतात. हेही आहे की लेकराचं शेवटचं स्थळ असुरक्षित लेकरू जर असेल तर कायदे काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या लेकराचं शेवटचं स्थळ हे निरीक्षणगृह आहे, तर बालगृह आहे, तर त्या लेकरांना कुटुंबाचीच गरज असते असं आहे.
त्याच्यामुळे बालकल्याण समिती त्या बाबतीत, त्या लेकराच्या बाबतीत चांगला निर्णय घेतील आणि हे सांभाळायला तयार आहेत. परंतु त्या मुलावर मुलाला हे सांगण्यात आलेलं आहे की गुन्हे दाखल करायचे नाहीत.
दबाव. हो, ते का आम्ही आम्हाला असं का बोलला ते गुन्हे दाखल नका करू
हा, गुन्हे दाखल करायचे नाही तर येतो म्हणे मी.
आमचं असं आमचं आता आम्ही त्याच्यातले फॅक्ट बघतोय तर बाबा मुलाला कुणी असं सांगितलं की आईवडिलाचा त्रास होता वगैरे वगैरे, मग आईवडिलाचा त्रास होता म्हणून मूल जर गेलं आहे तर ज्यांना माहीत झालं की बाबा ह्याला ह्या लेकराला आईवडिलाचा त्रास आहे तर पोलीस स्टेशनला कळवायला पाहिजे होतं.
त्याच्यावर. हो
मूल एका एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेलंय तर त्या ठिकाणातल्या लोकांनी सुद्धा पोलीस स्टेशनला गाठून सांगायला पाहिजे होतं की हे मूल या ठिकाणाहून आलेलं आहे आणि ते अशा अशा पद्धतीने आलेलं आहे, हे कळवायचं पोलिसांना कळवायचं काम होतं संबंधित लोकांनी. परंतु दोन्ही ठिकाणच्या ज्यांनी मूल हिसकावून घेतलंय त्यांनी सांगितलं नाही आणि ज्यांनी ते मुलगा सांभाळलेला आहे त्यांनीही सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे. जे बालकाच्या हक्काचे जे काही कायदे आहेत त्या कायद्यांचं उल्लंघन झालेलं आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की बाबा आम्हाला वाटण्यापेक्षा ह्यांना वाटतं, बरोबर आहे की नाही,
हा,
हो, बरोबर आहे.
की याच्यामध्ये दोषीवर कारवाई झाली पाहिजे, झाली पाहिजे की नाही?
हो हो, दोषी हो झाले पाहिजे.
मुलगा तर भेटलाच पाहिजे पण दोषीवर कारवाई झाली पाहिजे.
हो हो, झालेच पाहिजे.
झाले पाहिजे
उद्या तर कोणी बी आमचे लेकरं उचलून घेऊन जाईल, आठ वर्ष सांभाळेल, दहा वर्ष सांभाळेल, त्यांचं शोषण करेल आणि पुन्हा म्हणतील की आम्ही
हो हो
आमचं.
मुलाला सांगतील की असं करू नका म्हणून, बरोबर आहे की नाही?
हा, बरोबर आहे.
हो, बरोबर आहे. हो
हा, आणि ह्यांना दर दर फिरवतील, हानमार करतील. त्यांना ह्यांना ह्या फॅमिलीला जो काही त्रास झालाय त्याची त्याचं जे काही कायद्यातलं प्रोव्हिजन आहे त्यानुसार कारवाई झाली पाहिजे. आजच्या घडीला हे सगळं आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून एक जनजागृती असते किंवा लोकांचा पाठिंबा असतो, त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे की तुमच्यापर्यंत ह्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती की आई वडिलांची भेट मुलासोबत घालून दिलेली आहे, परंतु मुलगा जो आहे तर तो रागात आहे आणि तो प्रेशराईज म्हणजे त्याच्यावर दबाव
झाले. हो तेच.
हा,
आहे असं
हो
दबाव आहे
दिसून येत आहे.
हो
आणि विशेष म्हणजे मी सामाजिक कार्यकर्ते आहे, हे लोक अनुसूचित जाती जमातीतले आहेत, म्हणजे एस टी मधले आहेत. मी सामाजिक कार्यकर्ते आहे असं असताना सुद्धा पी एस आय जे आहेत तिथले पिंपळनेरचे, त्यांनी मला त्यांनी असं सांगितलं की तुम्ही दहा मिनिटं बाहेर थांबा, म्हणजे ह्यांना आम्हाला एकट्यात हे करायचंय. तरी सुद्धा माझं तिथं हे झालं की तुम्ही आम्हाला हे करून आम्ही काही हे करणारे कार्यकर्ते नाहीत, परंतु त्यांना धमकवण्याचे किंवा त्यांना ब्रेन वॉश करण्याचे किंवा तुम्ही असं करू नका, कार्यकर्त्यांचं काय ऐकायचं त्यांचंच असतं हे, असं तुमचं लेकरू तुम्ही घेऊन जा, कशाला कारवाई करतात, असं ते हे जे काही सांगण्याचा प्रयत्न असतात ना, तर ते करण्यास पाठीमागचं हे होतं.
हो.
आणि म्हणून मला सुद्धा बाहेर काढण्याचा प्रयत्न त्यांनी केले, म्हणजे काढलं त्याच्यातून, ठीक आहे म्हणलं त्यांना बसू द्या तुम्ही म्हणताय ना, पण हे चुकीचं आहे म्हणलं. सामाजिक कार्यकर्ते, दलित कार्यकर्ते म्हणजे जे पीडित लोक असतात त्यांच्यासोबत जर असतील तर त्यांना असं बाहेर काढण्यात काढण्यात येत येत नाही, असं कायद्यात प्रयोजन आहे अॅट्रॉसिटी ऍक्टमध्ये, तरी सुद्धा आम्हाला अशा पद्धतीनं केलं. आणखी दुसऱ्या काही बाबी आहेत ज्या की इथून पुढची काय काय कारवाई होणार आहे त्याच्यामध्ये आम्ही ते पुढे बोलणार आहोत, परंतु याच्यामध्ये ज्युव्हेनाईल जस्टिस ऍक्टचं उल्लंघन झालेलं आहे, आताही होत आहे असं दिसतंय.
नाही पण मॅडम, जर ते मला आता बी अंधारा इंधारात गाठून मारलं या लोकांनी,
त्यांच्यावरच जबाबदारी आहे ना, हो त्यांच्यावरच.
सारी जबाबदारी यांच्यावरच राहिली पाहिजे.
आता काही जरी झालं आपल्या जीवाला तर
यांच्यापासून मला माया आम्ही दोघा नवरा बायकोला किंवा माझ्या परिवाराला धोका आहे. हे अमोल शिंदे हे झाले, हे
आमच्या आख्या खाटल्याला धोका यांच्यापासून.
धोका आहे.
यायने तर मा कोणी मारू.
हे पाहुणे रावळे सांगून काही करते, कुठं यांचे पाहुणे रावळे जरा जवळच आहे तिथं.
हा,
इरगाव झालं, हे झालं, हे सारे पाहुणे गोळा करून आणले त्यांनी. हे जर अंधारा इंधारात जर आम्हाला जर मारलं तर आम्ही काय करावं, कोणाचे नाव घ्यावं यांचे?
आमचं कार्यकर्ता म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून एक प्रामाणिकपणाची भूमिका हीच आहे, कायदेशीर कारवाई व्हावी आणि मुलगा त्यांच्या ताब्यात मिळावा. पण आम्हाला वगळून काही गोष्टी पोलीस लोक करण्याच्या, म्हणजे एस पी साहेब खूप चांगले अधिकारी आहेत बरं का, पण मात्र त्यांच्या खालचे जे अधिकारी असतात ना, तर हे काही तर त्याच्यामध्ये हे अनुभव यायला लागले. सध्या तरी आता आमची भिस्त ही बालकल्याण समितीवर आहे, त्याच्या हिताचे निर्णय बालकल्याण समिती घेईल, त्याला काय जे असेल तर त्याच्या बाबतीतलं. त्याच्यामुळं घाईमध्ये त्या लेकराला आई वडिलांच्या बी ताब्यात देऊ नये किंवा मग त्या ह्यांच्या पण लोकांच्या इतर लोक की बाबा ते लेकरू जर म्हणलं मला आई वडिलाकडे जायचं नाही त्यांच्याकडचं, हे असं होता कामा नये.
हे लोकांच्या इथं
त्या लेकराच्या हिताचे निर्णय बालकल्याण समिती घेईल अशी आशा आम्ही करतोय. आणि जे काही आहे इथपर्यंत तरी आतापर्यंत तरी आम्ही प्रामाणिकपणाने भूमिका मांडलेली आहे, तळमळीने काम केलेलं आहे. याच्यानंतरच त्या ह्या आईवडिलांना आम्हाला वगळून त्यांची चर्चा करण्याची ते प्रयत्न करत आहेत, त्याच्यामुळं मला सांगता येणार नाही. पण तरी सुद्धा आतापर्यंत आम्ही प्रामाणिकपणाने हीच भूमिका घेतलेली की त्या लेकराला, ह्या आईवडिलाच्या कुटुंबाला न्याय मिळावा एवढंच. आणि इथून पुढे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने लेकरं कुणीही कुणाचे डांबून ठेवू नये, त्यांचं शोषण करू नये.
न्याय पाहिजे.
आणि याच्यामध्ये आर्टिकल जे एकवीस आहे, समा सन्मानाने जगण्याचा, आरोग्याचा अधिकार असेल, शिक्षणाचा अधिकार जे काही असेल हे, आणि सतरा आर्टिकल सतरा ह्या ह्यांचं भारतीय संविधानातल्या ह्या आर्टिकल सतरा आणि एकवीसचं पुरे सगळ्या अर्थाने उल्लंघन झालेलं आहे. त्याच्यामुळे संविधानातील या मूल्यावर आम्ही काम करत असताना ह्या कुटुंबाची आम्ही बाजू धरलेली आहे. जिथे कुठेही आम्ही लोक आम समोरचे लोक आमच्याशी चर्चा करायला हे होते, आम्ही ती केलेली नाही, आम्हाला ती करायची नव्हती. कारण याच्यातली बाजू आम्ही जी बघितली, याच्यात जे काही कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे ते आम्ही फक्त पोलिसांसोबत आम्ही बोलतोय आणि ही माहिती तुमच्यापर्यंत आम्ही शेअर करतोय. सध्या आता मुलगा ह्या वेळेला एस पी ऑफिसमध्ये आहे, बालकल्याण समितीकडून त्यांनी लेटर देऊन वगैरे आणलेलं आहे. आणि बाकीचे जे लोक आहेत ती लोक सुद्धा ज्यांच्या ताब्यात मुलगा होता ती लोक सुद्धा बाहेरच आहेत. आता आमच्या आम्हाला बोलत असताना सगळे हे होते आणि आता आम्ही निघतोय, मुलगा तिकडे ते पाठवतील.
हो, चौकून बघत आहेत. हो, हे काय.
Thank you.
बरं कसं?